एक मोठी ब्रेकिंग बातमी येत आहे. बीड जिल्ह्यात ज्या पद्धतीनं बँकांमध्ये, पतसंस्थांमध्ये गैरकारभार होऊन बँका बंद पडत आहेत, अवसानायत निघत आहेत आणि ज्या पद्धतीने ठेवीदारांच्या जीवाशी खेळ करण्याचं पाप संस्था चालकाकडून आणि संचालकांकडून करण्यात येत आहे, त्याच सिरीजमध्ये आणखी एका संस्थेची भर पडली आहे. नमस्कार, मी केशव मुंडे आणि आपण पाहत आहात WEGWAN MARATHI news network. Parli Vaijnath येथील माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था संचालक मंडळाच्या कामकाजाच्या अनियमित कारभाराची चौकशी करण्याची मागणी परळी वैजनाथ येथील जयप्रकाश बियाणी यांनी केली आहे. माहेश्वरी नागरी पतसंस्था मर्यादित परळी वैजनाथ कुणाची आहे आणि तिचा रजिस्टर नंबर काय आहे हे आपण आता पाहणार आहोत. BHRAGI/0/519/89/768/89 हा रजिस्टर नंबर असलेली ही माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था जी आहे ती परळी येथील राजेश झंवर हे या संस्थेचे चेअरमन आहेत आणि याच माहेश्वरी संस्थेमध्ये अनेक गैरकारभार सुरू आहेत आणि ते गैरकारभार चव्हाट्यावर आणण्याचं काम या निवेदनाद्वारे श्री बियाणी यांनी केलेलं आहे. संस्थेचे रेकॉर्डवर संचालक मंडळातील स्वभाववर्तानुसार स्वाक्षऱ्या केलेल्या नाहीत. वार्षिक सर्वसाधारण सभेचे सभावर्तांत हजेरी रजिस्टर, मंडळाचा अजेंडा रजिस्टर व उपस्थित रजिस्टर स्वाक्षऱ्या करून संस्थेने रेकॉर्डवर ठेवलेले नाही. संस्थेचे बहुतांश व्यवहार हे प्रत्यक्षात न करता केवळ कागदोपत्री पद्धतीने चालविले जात असल्याचे यामध्ये आरोप करण्यात आलेले आहेत. तसेच संस्थेने गुंतवणूक राष्ट्रीयकृत बँकेत व अवर्गीकृत सहकारी संस्थेत ठेवी ठेवणे बंधनकारक असताना या संस्थेच्या संचालकांनी आणि चेअरमननी सुमारे 10 कोटी रुपयांच्या ठेवी नियमबाह्यरित्या इतर पतसंस्थेमध्ये ठेवलेल्या आहेत. याबाबत संस्था चालकांकडे काही सभासदांनी किंवा ठेवीदारांनी विचारणा केली तर त्यांना उडवाउडवीचे उत्तरं देऊन आम्ही संचालक मंडळ नाहीत, आम्ही कधीच राजीनामा देऊन टाकलाय अशा प्रकारचे उत्तरं देऊन वेळ मारून नेण्याचं काम आणि पाप हे लोक करत असल्याचं या निवेदनामध्ये सादर करण्यात आलेले आहे.
यामुळे संस्थेच्या कारभारात गंभीर अनियमितता असल्याचा संशय निर्माण झाला असून या सर्व व्यवहाराची, या पतसंस्थेची सरकारी अधिकाऱ्यांकडून ऑडिट अहवाल तपासून व सर्व व्यवहाराची चौकशी करून आवश्यक ती कायदेशीर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी, अशा पद्धतीने या निवेदनामध्ये म्हटलेले आहे. परळी वैजनाथ येथील माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था संचालक मंडळाच्या कामकाजाच्या अनियमित कारभाराची चौकशी करण्याची जी मागणी करण्यात आलेली आहे, संस्थेचे बहुतांशी व्यवहार हे प्रत्यक्षात न करता फक्त कागदोपत्री केले जातात. माहेश्वरी नागरी सहकारी पतसंस्था जी आहे ती परळी वैजनाथ येथील राजेश झंवर यांची आहे आणि याची चौकशी करण्याची मागणी श्री जयप्रकाश बियाणी यांनी केली आहे. याचे निवेदन त्यांनी सहाय्यक निबंधक परळी वैजनाथ, जिल्हा उपनिबंधक बीड, जिल्हाधिकारी बीड व सहकार आयुक्त पुणे यांना सादर केले आहे. आणि अशा प्रकारे जर पतसंस्था बंद पडत असतील, अशा प्रकारे जर त्या पतसंस्थांमध्ये गैरव्यवहार होत असतील, गोरगरीब मोलमजुरी करून ज्या ठिकाणी जे सर्वसामान्य लोक जाऊन आपली मायापुंजी ठेवतात ते संरक्षण करणारेच लोक जर अशा पद्धतीने या डल्ला मारीत असतील गोरगरिबांच्या जमापुंजीवर, तर हा खूप गंभीर प्रकारचा विषय असून याची शासनाने योग्य वेळी दखल घेतली पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांची होणारी फसवणूक आणि होणारं नुकसान आणि त्यामुळे तिथून त्यानंतर होणाऱ्या ज्या घटना असतात, कोणी आत्महत्या करतं, कुणाच्या लग्नाचे प्रश्न, कुणाच्या आरोग्याचे वैद्यकीय प्रश्न, कुणाच्या संसाराचे शिक्षणाचे जे प्रश्न निर्माण होतात आणि त्या ट्रेसमध्ये येऊन अनेकजण आत्महत्येचा चुकीचा मार्ग या ठिकाणी अवलंबतात. या गोष्टी टाळण्यासाठी शासनाने वेळीच यावर उपाययोजना केल्या पाहिजे आणि अशा जे चोरटे भुरटे या प्रकारे जे या गैरव्यवहार करतात यांची दखल घेऊन यांना योग्य वेळी सजा झाली पाहिजे, हे देखील या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. याच प्रकारच्या वेगवेगळ्या माहिती आणि व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या वेगवान पेज मराठीच्या पेजला फॉलो करा आणि WEGWAN MARATHI या यूट्यूब चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.